नमस्कार सर्वांना, Shwetajeet vlogमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि आजचं ब्लॉग होतं, मार्केटला गेली होती, पण ब्लॉग वगैरे बनवायचं राहिलं, कारण का पाऊस खूप होता, त्यामुळे ब्लॉगचं काय बनवायचं सगळं राहिलं. पण हा, मी काय काय घेऊन आले हे नक्की बघा बाजारातून. आमच्याकडं गुरुवारचा बाजार असतो, रविवारी बाजार असतो. इस्लामपूर मार्केट फेमस आहे आणि ह्या दिवशी गुरुवार आणि रविवारी शेतकरी वगैरे सर्व जास्त असतात, नाहीतर मग रोज व्यापारीच असतात. तर काय काय आणलं आहे नक्की बघा. तर इथंच ठेवले सर्व. आता व्यवस्थित सगळं हे करून घ्यायचं, पटापट आवरायचं. लसणाचा दर लय झाले, लसूण खावं की नाही एवढं प्रश्न पडले. तर एवढंसं लसूण फक्त 100 रुपये. तर लसूण पण खूप, लसणाचा पण दर वाढलेला आहे. बाकी भाजीच्या बाबतीत सगळं म्हणजे स्वस्त झाले सर्व. भाजी कमी आहे दर, पण लसूण वगैरे वाढलेलं आहे. तर हे रुद्रासाठी खाऊ, कारण त्याला आता लहान असल्यामुळे कसं त्याचं मम्मी आहे का आहे का असं असते. मग मार्केटला गेली की थोडं का होईना त्याच्यासाठी घेऊन येते. तर हे सर्व त्याच्यासाठी, रुद्रासाठी, रुद्रा आणि रुद्राचे पप्पा दोघांसाठी, कारण का दोघांनाही लागतं ते चटक पटक बोललं ना, दाजींना पण तुमच्या सवय आहे. तर हे सर्व त्यांच्या दोघांसाठी आणि त्यात माझं पण भात असतोच, मी पण खात असते. तर आपण बघूया आलूवडीची आता रेसिपी. मी बघेन, जमेन टाकेन. आलूवडीची पानं तर घेऊन आले, पण काय होते माहिती आहे का, कोथिंबीरचा दर एवढा वाढला आहे की एवढीशी जोडी 20 रुपयाला झाले. त्यामुळे कोथिंबीर मी नाहीच आणली. आणायची होती मला, पण जाऊ दे, होती घरात शिल्लक, त्यामुळे आता बघू नेक्स्ट बाजारला आणायची. तर ही पानं आणलीत मी 10 रुपयाचे, रेट पण सांगते मी तुम्हाला. आणि फ्लावर आणलेत, स्वस्त आहेत खरं, पण धुवायचे आहेत फ्लावर. हे 10चे 3 दिलेत. घेऊ तसं बाजार असते, स्वस्त पण असते, चांगलं असते, बघून घ्यायचं फक्त, जरी रेट कमी असला तरी. आणि काय झाले, मला तर कारली एवढी आवडायला लागली की लय म्हणजे लयच आवडायला लागली. त्यामुळे कारलं फेमस. लोक बोलतील कारलं काय खाते, पण मला खरंच कारलं खूप आवडायला लागले हल्ली. आणि हे भिजवलेलं आपण घरात पण भिजवू शकतो, पण एमर्जन्सी मसाले भात वगैरे जर करायचं असेल ना, वाटाणा भात वगैरे, तर मग फेमस वाटाण्याचा <laughs> गोल्ला फेमस सॉन्ग आणि शेवगा फेमस असतात. म्हणजे शेवगा आणि करेला मार्केटला गेली ना की ह्या दोन गोष्टी घेतल्याशिवाय बाजार घेतल्यासारखं वाटतच नाही मला, खरं सांगते.
तर शेवगा घेतल्या आणि हे फ्लावर तुम्हाला सांगितलेच मी, 10ला 3 दिले त्यांनी, पण ते आता व्यवस्थित धुवून स्वच्छ करायचे. आणि कारली पण 10चीच आणली, कारण का एकटी खाते त्यामुळे. आणि ह्या शिमला मिरची मी ब्लॉग बनवला ना तर ही मिरची पण तुम्हाला दाखवणार आहे. लांबडी मिरची असते ना ही, म्हणजे आपण वांगं भरीत करतो ना तशी केली ना, फ्राय करायचं फक्त, पाणी वगैरे काहीच नाही टाकायचं, नुसती वाफवून एक नंबर लागते. आमची आई बनवते, त्यामध्ये मी गेली, मला भेटल्या तर मग मी घेऊन येते. आणि ह्या पण स्वस्तच होता, स्वस्तच होते ह्या पण, तर मग त्या पण मी घेऊन आले. स्वस्त काय असलं की नीट बघून घेऊन येते. ह्या मिरच्या आणि ही शिमला आता सर्व धुवायचं आहे. ही शिमला मिरची पण 10चीच आणली आणि ती पण मिरची लांबडी आहे ना ही मिरची, ती पण 10 रुपयाचीच आणली. आणि फ्लावर पण 10चाच आणला आहे, कारली पण 10चीच आणली. फक्त टॅमॅटो 20 रुपयाची आणली, टॅमॅटो 20 रुपये किलो. आणि चांगले टॅमॅटो शेतकऱ्यांकडूनच घेतलेत मी, चांगले आहेत एकदम. बाकीची होती 25 रुपये किलो, 30 रुपये किलो, पण ही छान भेटली. आणि मी कसं मला सवय आहे जरा असं मार्केट काय बोलतात त्याला, किंमत करतात त्याला काहीतरी बोलतात इंग्लिशमध्ये, तर मार्जिन का काहीतरी बोलतात, जाऊ द्या. तर हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला सांगा. मिनी ब्लॉग आहे, कारण का मार्केटमध्ये मला घ्यायचं होतं, अजून जेवणाचं काही नाही, स्वयंपाक पण करायचं आहे, बघूया आता आवरायचं आहे, इकडं तिकडं सर्व पसारा ठेवायचा आहे. अगरबत्ती संपली होती, तरी फर्स्ट टाइम वृंदा म्हणून आणलं, फर्स्ट टाइम आणलं. आता बघूया. अगरबत्ती काडी तर कमी आहे पण वास असणार. एक नंबर, एक नंबर. इथून थोडं हे झालेलं आहे, त्यात तुम्ही वास घेतलं, एक नंबर आहे. गडबडीत घेतली अगरबत्ती पण खूप छान आहे. थोडं असलं ना तरी चालते, पण कसं एक अगरबत्ती लावली तरी अख्ख्या म्हणजे घरात सुगंध दरवळला पाहिजे. त्यामुळे मी अगरबत्ती कमी असली तरी चालेल, पण मला अगरबत्ती छान लागते. अगरबत्तीच्या बाबतीत मी तेवढी आहे. आता ही फर्स्ट टाइम यूज करणार आहे, बघूया कसं वास येतो. सुगंध, सुगंध बोलायचं असतं, वास नाही, सुगंध. आणि यात मोड आणलेत मटकी आणि वाटाणा, वाटाणे. तर झालेलं आहे आपलं भाजी मार्केट एवढंच. आणि एक मेन काम होतं, जी मी खणाची साडी आणली होती ती पण मला ब्लाऊज टाकायचं होतं शिवायला, कारण का आता गणपती सण येणार आहे, त्यामध्ये लुक करायचा आहे काहीतरी युनिक लुक. म्हणजे त्या मी फर्स्ट टाइम ती खणाची साडी यूज करणार आहे, म्हणजे फर्स्ट टाइम मी घेतले. तर खूप जणींच्या साड्या त्या छान वाटतात, तर म्हटलं मी पण आता घेते. तर ती मी सेलमधून घेतलेली, फक्त 400 रुपयाची साडी ती पण. तर खरंच छान लुक येईल असं मला वाटते. ब्ल्यू कलरमध्ये आहे साडी आणि तो पण ब्लाऊज आता शिवायला टाकली आहे ती साडी बनवण्यासाठी, पिको फॉलसाठी. तर आता बघूया त्या लुकमध्ये मी कशी दिसेल. तर याच्यासाठी माझा व्हिडिओ नक्की बघत जावा, तुम्हाला आवडतील. एवढं काही खास नसते, पण जे काही असेल आपलं रेग्युलर ते मी दाखवण्याचा प्रयत्न करत असते. तर जेवणाची अजून तयारी नाही, तर आता जेवण बनवायचं आहे.
तर चला आवरूया पटापट. हा पसारा आता ठेवला पाहिजे सगळा व्यवस्थित जिथल्या तिथं, कारण का धुतली पण पाहिजे. 100 रुपयातच माझी भाजी झाली, पण लसणाला 100 गेली. भाजी खूप स्वस्त आणली, बघून आणली ना स्वस्त आणली आणि त्याला बाकीच्या यालाच मटेरियलला पैसे गेले. नाही तर मग भाजीच्या बाबतीत मी कोथिंबीरचा दर खूप वाढला आणि त्यात ओली होती सर्व, ती आणून पण राहिली नसती. मग घरात होती शिल्लक, तर मग ठीक आहे, एवढी काय कोथिंबीरची गडबड नाही. पण कोथिंबीर असल्यावर हे असं कापून घेते, म्हणजे देठ असताना परत खराब खराब होत जाते. कसं असते माहिती आहे का, फर्स्ट टाइम म्हणजे आत्ता म्हणजे काही वाटत नाही असं एखादं म्हणजे खर्च करताना, कारण का थोडं का होईना हातभार लागलेला आहे आता तुमच्या दाजींना पण, त्यामुळे सामान वगैरे आणायचं बोलल्यानंतर हां ठीक आहे, मग आलेच ना, पेमेंट तर चालू झाल्यामुळे एक त्याच्याकडे एक हे लय छान भारी वाटतं की बाबा नाही आता थोडं का होईना ज्यावेळेस आपल्या घरात असेल नसेल तर स्वतःहून आपण पुढे करू शकतो. एखादी वस्तू घरात आणायची असेल किंवा काही, तर खरंच ज्यावेळेस आपण कमवतो त्यावेळेस कळतं की घरात खर्च किती लागतं आणि काय लागतं. तशी पहिल्यापासून मी कंजूसच आहे, ही पण मी मान्य करते, कारण का नाही काटकसर केल्याशिवाय संसार नाही. लोकांना वाटतं की हा बाबा ही एवढी काटकसर करते, कंजूस आहे, तर नाही, संसार करताना काटकसर करावीच लागते. ज्या गोष्टी तुम्हाला खायच्या आहेत त्या तुम्ही आणून खाऊ शकता, पण नको तिथं वायफळ खर्च करून संसार होत नसते. आणि जेवढ्या तुम्ही घरात मी व्हिडिओ ब्लॉग वगैरे केलेला होम टूरचा, तर मी शून्यातून संसार केलेला आहे आणि प्रत्येक वस्तू एक एक रुपयाचं जपून जपून एखादी वस्तू. आता ह्या बरण्या पण मला यांना आता झाले 3-4 वर्ष झाले असेल काचेच्या बरण्या, पण ते पण मला भावाने ज्यावेळेस रक्षाबंधन गिफ्ट टाकलेलं, रक्षाबंधन नाही भाऊबीज, त्यावेळेस मी ह्या घेतलेल्या. पण अशाच करायची ज्यावेळेस रक्षाबंधन किंवा भाऊबीजेला ते टाकायचे ना 500 तर फिक्स टाकायचे, कारण का एकुलते एक आहे आणि हां एवढ्या लांबून आल्यानंतर पण ते मदत म्हणजे मदत म्हणून एक हे करायचे मला. तर मग मी इकडं तिकडं खर्च न करता घरात एक एक वस्तू घेतली. तर खरंच संसार करताना काटकसर पाहिजेच, त्याच्याशिवाय संसार नसतंय. तर एन्जॉय पण केलं पाहिजे, लाईफ काय आपल्याला परत भेटणार नाही, पण सर्व गोष्टी इकडं तिकडं बघून करावं लागतं. तर मी आता ही भाजी आणली, ती भाजी फक्त जास्त नाही, 110 रुपये का काहीतरी गेले, पण लसणाला 100 गेले. तर असे मी प्रत्येक गोष्टीत, पण ह्या पण गोष्टींचा काही लोकांना जे असतात ना असे की हां म्हणजे त्यांना काही लाज वाटते की हां एवढा पण कमीपणा, असं कमीपणा नाही, असं मोठेपणा दाखवायचं, तसं माझं नसते. जे काय आहे ते मी सरळ तुम्हाला सांगते की नाही एवढं एवढं आणले, असं असं आणलं. तर यात कसला मोठेपणा करायचा सांगा की हां आणले तर आणले, स्वस्त तर स्वस्त, एवढं तर पाहिजेच, मग संसार कसं करायचं. तर माझे ब्लॉग तुम्हाला आवडत असतील तर नक्की सपोर्ट करा. आणि आता जेवण वगैरे आवरायचं आहे, तर आता चाललंय जेवणाचे पण बेत, आता काय करते बघते पटापट, शेवगा वगैरे आमटी वगैरे करते पटापट. अगरबत्ती वास सुगंध एक नंबर, एक नंबर म्हणजे व्हिडिओ बनवला तुम्ही, खरंच छान मस्त आहे, एक नंबर घेतला पैसा वसूल. तर असं आपण सामान भरलेलं आता व्यवस्थित मस्त ठेवलेलं आहे जागोजागी जागच्या जागी. बोलतात ना, मनाचा आणि घरातला पसारा जवाच्या तवा आवरलेला बरा, नाहीतर सगळा पिसाराच होतो पसाऱ्याचा. तसं आहे जवाच्या तवा माझं फास्ट असते तसं, कारण का जिथल्या तिथं लागते, पहिलेपासून सवय आहे, त्यामुळे घाणेरडा पण लय आवडत नाही, लय म्हणजे आवडतच नाही मला.
तर मिरची स्टोअर बघा मी अशी करते. काही असतात आयडिया तर माहीत नसतात. मी पण ज्यावेळेस व्हिडिओ वगैरे ब्लॉग वगैरे बघायची त्यावेळेस मी बघायची कशी यूज वगैरे करतात ते काय. तर ही मिरची आता 15 दिवस जास्त झालेत पण अजून टिकून राहिले, कारण का ज्यावेळेस आपण मिरची आणतो ना त्यावेळेस तिथला डेट असतो तो काढायचा. आळस करायचा नाही या बाबतीत, कारण का खरंच चांगले टिकून राहतात मिरची. नक्की ट्राय करा, ट्राय करा. मी काय सांगते तर नक्की ट्राय करा. माझे जे ब्लॉग बघतात, ज्यांना आवडतात माझे ब्लॉग, त्यांनी नक्की बघा. तिखट नको जास्त. लसूण संपलेलं त्यामुळे लसूण मी आणायचं होतं. असं लसूण सोलायची पण ट्रिक आहे. ज्यावेळेस गडबड असते त्यावेळेस जास्त हे करत बसायचं नसतं, फक्त लसूण घ्यायची अशी झाली सोडून. काही सोप्या पद्धती असतात आपल्याला माहीत नसतात, आपण बसतोय करत. तर आता करणार आहे भरीत मिरची, भरीत मिरची आणि तोच मग वाटण परत शेवगाणा यूज करेल. म्हणजे दोन्ही ह्याला एकच वाटण यूज करणार आहे, कारण का ऑलरेडी गडबड झालेली आहे आवरायला, त्यामुळे जास्त मी आता हे करत बसणार नाही. तर थोडं कूट यूज करेल.
ह्या वाटण तुम्ही जास्त सुद्धा घालू शकता, आमची जास्त वाटण नाही, त्यामुळे थोडंसं मी ट्राय करणार आहे. तुम्ही जास्त वाटण सुद्धा तुम्ही करू शकता.
आता भात, इकडे भात आणि इकडे मिरची, अजून भाकरी आणि शेवगाची आमटी करायची. तोपर्यंत बाकीचं कसं आहे?
तर आता इकडे भात ठेवला आहे, इकडं आपली मिरची. आणि आता हा ब्लॉग आता इथेच मी थांबवणार आहे. अजून भाकरी बनवायची आहे, शेवगाची आमटीसुद्धा बनवायची आहे, त्यामुळे तर ब्लॉग आता असाच कंटिन्यू केल्याबद्दल thank you, bye. तर भेटू आता नेक्स्ट. खूप आवरायचं आहे, तरी बाकीचं आवरलेलं आहे पसारा, अजून जेवण निम्मा स्वयंपाक आहे. तर भेटू आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आणि हा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. अजून शेवगाची आमटीसुद्धा बनवायची आहे, तर ती पण व्हिडिओ माझ्या आहे, शेवगाची आमटी मी कशी करते ती. तर चला भेटू आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.